संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असलेली, अनेक पुरस्काराने सजलेली सुप्रसिद्ध लेखक तानाजीबबनधरणेलिखित हेलपाटा या हृदयस्पर्शी कादंबरीचे क्रमशः वाचन, भाग चौदा. नांगरणीचा हंगाम संपला की सर्व शेतकरी आपल्या काळ्या आईकडं आशाभूत नजरेने पाहत असायचे. नांगरणी झाली की पुढच्या सीझनची अर्धी मेहनत झालेली असायची. काळी आई माणसात बसवील, कुणी म्हणायचे औंदा पोराचं लग्न करीन, तर कुणी म्हणायचे यंदा नवीन घर बांधील, तर कुणी म्हणायचं पोराला चार बुकं शिकवील, असे मनसुबे रचले जायचे. ज्याला बैल आहेत तो मनाचा राजा असायचा, पण ज्याची बैल नाहीत त्याचे लय वांदे असायचे. मला आठवते, जेव्हा राहूला होतो तेव्हा आमच्याकडे बैल नव्हते. तेव्हा बाई व भाऊ गावाला यायचे. सर्व मामा लोकांना आपली कैफियत सांगायचे. मग सहानुभूतीपोटी सर्वजण तयार व्हायचे. इर्जीक धरली जायची. ज्यांच्याकडे नांगर आहेत ते सर्वजण एक दिवस ठरवून नांगर घेऊन यायचे. सहा सात नांगरे आपले नांगर घेऊन सकाळीच शेतात यायचे. दिवसभर नांगरट करून रात्री घरी जेवायला यायचे. पुरणपोळीचे जेवण असायचे. दुपारी एकदा न्याहारी द्यावी लागायची. लोकांच्यात खूपच आपुलकी असायची. एखादा गरीब शेतकरी पैसे लावून जमिनीची मशागत करू शकत नाही, त्याच्यासाठी काढलेली ही नामी युक्ती होती. उद्देश हाच की बिचाराला बैल नाहीत म्हणून त्याची शेती पडीक राहायला नको. समाजव्यवस्थेने प्रत्येकाला जगण्याचा हक्क दिला होता, म्हणून खेडी स्वयंपूर्ण होती. माणसाला माणुसकी शिकवावी लागत नव्हती. घरातून, समाजातून त्याला असे बाळकडू मिळायचे की तो मोठेपणी भारताचा नागरिक, आदर्श नागरिक आपसूक होत असे.
तेव्हा सर्व समाज सर्वांना सोबत घेऊन चालत होता. लेकरांना थोरामोठ्यांची जाण होती. बारा बलुतेदारी होती. पण सर्व घटक एका अतुच्य अशा सधन ग्रामीण संस्कृतीत विस्तारलेली होती. खेडी स्वयंपूर्ण होती. गावावर एखादं संकट आलं तर सर्वजण एकोप्याने त्याच्यावर मात करायचे. गावातले सर्व सण समारंभ, यात्रा यांची मजा काही न्यारीच असायची. लग्न समारंभात लोक स्वतःला झोकून द्यायची. यजमानी कुटुंबाला फारसं कष्ट पडत नसे. सारी बिगारी धावून यायची. असेच एक रामदास अनोसेचे लग्न मला खूप चांगले आठवते. उन्हाळ्याचे दिवस होते. सर्वत्र लग्नाचा हंगाम सुरू होता. गावागावात मधुर असे सनई चौघड्यांचे मधुर सूर कानी यायचे. चार चार लग्न चार चार दिवस लग्न चालायची. शेतीची कामं झालेली असायची. लोकांकडं वेळही भरपूर असायचा. दोन दिवस वस्तीभर सर्व देवांना नारळ फोडणे, पान सुपारी वाहणे व गंडी गण्यार खाणे हाच कार्यक्रम असायचा. गावातली सर्व मुलं मुली एकाच ताटात जेवायची. प्रत्येक घरागणीस नवरदेवाला गंडी गण्यार असायचं. हाताने वळलेल्या सोजीच्या शेवया, भात, त्यात गावठी गूळ, गावरान तूप टाकला की गंडी गण्यार तयार. मुलं दिवसभर खायची, पण कधी कोणाला बाधत नसे. केमिकल विरहित होतं सर्व. लग्नाच्या दिवशी बैलगाडीतून वऱ्हाड दहिवडीला गेलं. वस्तीतून पंधरा सोळा बैलगाड्या असतील. सर्व लोक बैलगाडीत बसलेले की गाडीवाल्याला चेव यायचा. एकापुढे एक बैलगाड्या काढायचे. कोणाची गाडी पुढं जाते, जणू काही शर्यतच. धमाल असायची. लग्न घरी गेल्यावर वऱ्हाड्यांचा मान सन्मान असायचा. जेथे बैलगाड्या सोडल्या आहेत तेथेच सर्व बैलांसाठी वैरण व पाण्याची व्यवस्था नवरीच्या बापाने केलेली होती. लग्न लागलं, जेवणं झाली की पुन्हा वऱ्हाड बैलगाडीतून घरी यायचं. नवरा नवरी ही सुद्धा बैलगाडीतूनच घरी यायची. त्यामुळे पाहुण्यांच्यात इज्जत जायला नको म्हणून बैल चांगले तयार करून ठेवले जायचे. जेवणामध्ये तेलच्या, गुळवणी, बटाट्याची भाजी असा मेनू असायचा. लोक बी दडपाटून तेलच्या खायचे, हायगय करत नसे.
महिना दोन महिने वस्तीत कोणाचे ना कोणाचे लग्न कार्य असायचे. बरं, मुलाचं लग्न झालं की त्याच रात्री रात्रभर वरात चालायची. अख्खी वस्ती वरातीला असायची. वरातीत सोंगाडे वेगवेगळी वेशभूषा करून विविध खेळ, नाटुकले, विनोद करून भन्नाट मनोरंजन करायचे. अगदी डोळ्याचे पारणे फिटायचे. वरात झाली की पहाटे चार भोरं माप ओलांडणं, दरवाजा अडवणं, उखाणे घेणे असायचे. सकाळी पुन्हा पान सुपारी खेळ असायचा. सुपारी खेळात नवीन नवरा नवरी असायची. त्याचबरोबर इतर सर्व जोडप्यांना सुपारी खेळण्याची नामी संधी असायची. सुपारी बघायला खूपच मज्जा यायची, अजूनही येते. एकमेकांना हळद लावणे हा तर अफलातून कार्यक्रम असायचा. यातून कोणीच सुटत नसे. सर्व नाती आनंदात व उत्साहात न्हावून निघायची.